नमस्कार my YouTube family, beautiful and handsome मला भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आली ते बी धाबा स्टाईलमध्ये अंडा करी कशी बनवायची, ते बी गावरान अंडे है ना. तर गावरान अंड्याची अंडा करी कशी बनवायची तर भन्नाट रेसिपी लागते. तर तुम्ही जर अशी बनवसाल ना, जशी मी बनवतो तशी रेसिपी एकदा तुम्ही बनवून पहा ना, काय भन्नाट चव लागते राव, काय सांगू तुम्हाला, एक नंबर एक नंबर. अशी भाजी जर बनवली ना तर दोन तीन पोळ्या तुम्ही सहज शिल्लक खाऊ शकता, हे आपली गॅरंटी आहे, माहीत आहे. तुम्ही बी म्हणसान की नाही गड्या खरंच एक नंबर भाजी बनवली. तर चला आपण स्टार्ट करू. तर त्यासाठी घेतले देसी अंडे, देसी अंडे घेतले मी आठ, मस्त उकळायला टाकले, उकडून घ्यायचे मस्त देसी अंडे. त्यासाठी घेतले दोन टोमॅटो, दोन कांदे मस्त बारीक कट करून घेतले. हे कढीपत्ता घेतले वीस पंचवीस पानं कढीपत्त्याचे आणि अद्रक आणि लसूण हे मस्त ठेसून घेतलं खलबत्त्यात. तर चला आता गॅस ऑन करू. गॅसवर ठेवली मस्त कढई, कढई मस्त गरम होऊ द्यायची आपल्याला पहिले, जे बी पाणी वगैरे असते त्याच्यात ते पूर्ण गरम होऊ द्यायचं आहे ना. तर त्याच्यात टाकलं मी अर्धी वाटी तेल, कारण चौघा जणांची भाजी बनणार आहे, तर त्यासाठी मी घेतली अर्धी वाटी तेल. त्याच्यात टाकलं मी एक चमच जिरा आणि हे थोडेसे खडे मसाले ते टाकून दिले, ते मस्त होऊ द्यायचे. जिरा आपला व्यवस्थित झालं ते बी मस्त होऊ द्यायचं. आता वीस पंचवीस कढीपत्त्याचे पानं टाकून द्यायचे आहेत तेलातनी, मस्त फ्राय करायचे आणि सांभाळून कर जा आहे ना. कढीपत्त्याचे पानं टाकले ना की बस तेल अंगावर उडते आहे ना, सांभाळून कर जा. तर हे दोन कांदे कट केले होते मस्त बारीक, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे ना. तर कांदा हा भाजून घेतला व्यवस्थित, तुम्ही बघू शकता मित्रांनो, कारण कढीपत्त्याचे पानं टाकले का ना पूर्ण तेल आपल्या अंगावर उडू शकते, तर सांभाळून करायचं आहे ना. तर हे पहा आपला कांदा एक नंबर मस्त ब्राऊन झाला. आता त्याच्यात टाकू आपण अद्रक लसूणची जे कुटून घेतलं होतं आपण ते पेस्ट टाकू आहे ना, ते व्यवस्थित होऊ द्यायचं. आता टाकून घेऊ टोमॅटो. तर टोमॅटो मस्त बारीक कट करून घेतले, तर टोमॅटो व्यवस्थित होऊ द्यायचे. त्याच्यात एक चम्मच आता चवीनुसार मीठ घालायचं, मीठ घालायचं ताकी जे टोमॅटो आहे ते आपले लवकर शिजून जातात आहे ना. तर आता याच्यात घालू दुनियाभरचे मसाले. तर त्यासाठी घेतलं मी दोन चम्मच मिरची पावडर घेतली, दीड चम्मच मसाला घेतला आणि एक चम्मच हळद घेतली. तर आपण हे याच्यात टाकून देऊ आता आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त स्पीड करायची नाही, स्लो स्पीडवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जर वाटत असेल की आपली ह्या आपला हा मसाला लागून राहिला तर थोडंसं पाणी टाकायचं.
पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे ना आणि पाच मिनिट हे मस्त व्यवस्थित शिजू द्यायचं. जे आपली ग्रेव्ही आहे ना, मसाले ते चांगले शिजू द्यायचे. जोपर्यंत हे मसाला आपलं तेल एक साईडले सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, मसाल्यानं तेल सोडलं. तर आता आपण याच्यात टाकू थोडंसं पाणी. हे पहा, जोपर्यंत मसाला ना आपलं तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला बिलकुल पाणी टाकून द्यायचं नाही. तर पाणी थोडंसं कोमटच टाकायचं आहे ना, थंडगार पाणी भदभद टाकून द्यायची काही गरज नाही याच्यात. थोडंसं कोमट पाणीच आपल्याला करून टाकायचं. आणि आता हे आपण जे अंडे काढले त्याचे छिलके काढले ते टाकून द्यायचे आणि अंड्याले ना थोडेसे कट करायचे, कापायचे वरून, ताकी जे ग्रेव्ही आहे ना, जो मसाला आहे आपला मस्त ग्रेव्हीचा तो या अंड्यामध्ये मस्त जाणार आहे. त्यासाठी हे कट करायचे व्यवस्थित, ताकी जे उकडताना पूर्ण मसाला अंड्यामध्ये जाऊन बसेल आणि आपले हे जे अंडे आहेत ना खायला एकदम चविष्ट लागतील. तर त्यासाठी हे थोडेसे कट करून घ्यायचे. आणि आपली आता भाजी झाली रेडी. थोडासा बारीक धनिया टाकून घेऊ त्याच्यावर. तर चला मित्रांनो, एक नंबर भन्नाट रेसिपी झाली आपली, लय एक नंबर झाली. तुम्ही खरोखर अशी जी बी जे मी रेसिपी बनवली अशीच रेसिपी तुम्ही करा. जास्त तामझाम नाही आहे ना, जास्त हे नाही, कमी साहित्य वापरून आपल्याला हे भाजी अंडा करी आपण बनवली, एक नंबर झाली होती, एक नंबर आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर भन्नाट रेसिपी झाली आपली अंडा करी है ना. तर तर घ्या खाऊन मित्रांनो अंडा करी. तर मित्रांनो, खरोखर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीले व्हिडिओले लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकील तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे, कुठेही न थांबता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि व्हिडिओसाठी तयार राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.